स्टार्ट झालं.
काल जो पाऊस झाला त्या पावसामुळे चाळीसगावातल्या बऱ्याचशा भागांमध्ये मोठं नुकसान झालं. अगदी खास करून बहाळ वगैरे ह्या परिसरामध्ये ह्या नुकसानाची तीव्रता सगळ्यात जास्त राहिली. काल रात्रीच प्रशासन देखील त्याच्या सगळ्या झालेल्या नुकसानाच्या सगळ्या पाहणीसाठी बऱ्याच ठिकाणी प्रशासन कालपासूनच कामाला लागलं. आज सकाळी मी प्रांत तहसीलदार सर सगळे ह्या पाहणी आम्ही करत आहोत. खरं तर आज या आमच्या एका ताईच्या शेतात आलो. या अरुणाताईंची तर परिस्थिती ऐकल्यानंतर आम्हालाही थोडं दुःखच झालं की नवरा वारला, मुलगा वारला, एक मुलगी वारली, एकट्या असताना शेती स्वतः सांभाळताय आणि कष्टातनं उभी केलेला हा शेतीचा पूर्ण बाग तो पूर्ण या पावसामुळे कोलमडून पडला, या वादळामुळे कोलमडून पडला. परंतु अरुणाताईला आम्ही सगळ्यांनी धीर दिला, सांगितलं, प्रशासनाच्या वतीने सांगितलं की या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला कधीही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना हेच सांगणार आहे की या नुकसान भरपाईचे पंचनामे प्रशासन, कृषी विभाग, महसूल विभाग हे तात्काळ करणार आहेत. सरसकट जे ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्यांचे अचूक पद्धतीने नुकसान पंचनामे करून त्या शासनाकडनं मदत मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अरुणाताईंना पण आम्ही हाच धीर दिला की ताई, जरी हे संकट मोठं असलं परंतु या संकटाच्या काळात शासन आणि प्रशासन म्हणून आम्ही आपल्यासोबत आहोत. तर ताई.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.